नमस्कार सगळ्यांना, रसोई रेग्युलर विथ विनीतामध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, मऊ लुसलुशीत असा हा केळीचा प्रसादाचा शिरा बनवून तयार झालेला आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. तर इथे मी रवा घेतलेला आहे. रवा जास्त बारीक किंवा जाड नाही आहे, मीडियम आकाराचा आहे. एक कप दूध घ्यायचे, अर्धा कप तूप घ्यायचे, साखर घ्यायचे अर्धा कप, वेलची पावडर, काजू बदामाचे काप आणि एक केळी. केळी पिकलेली घ्यायची. तर गॅसवरती कडे ठेवायचं आहे, त्यामध्ये तूप आपल्याला वतून द्यायचं आहे कडेमध्ये आणि तूप छान गरम झालं की त्यामध्ये आपल्याला रवा मिक्स करून रवा आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे. छान लालसर कलर येईपर्यंत, ब्राऊन कलर होईपर्यंत. तर इथे रवा परतून झाल्यानंतर तो रवा मी कडेमध्ये साईडला करते आणि मधोमध एक चमचा तूप ॲड करून काजू बदामाचे काप त्या तुपामध्ये भाजून घेते. आणि हे तूप आणि आपलं काजू बदामाचे काप आणि रवा छान भाजून झालेला आहे. त्यामध्ये आता मी इथे दूध ॲड करते एक कप आणि दूध आपल्याला व्यवस्थित रवा दूध आणि रवा व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये गाठी वगैरे नाही राहायला पाहिजे. तर अशा पद्धतीने मिक्स झाल्यानंतर इथं बारीक काप केलेले मी केळीचे तुकडेसुद्धा त्यामध्ये मिक्स करून घेते. तर केळीचे काप आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि प्लेट झाकून घ्यायचं आहे एक तीन मिनटासाठी. तर इथे तीन मिनटं झालेले आहेत. तर वाफून झाल्यानंतर इथे मी साखर ॲड करते आणि वेलची पावडर, हे सारं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, साखर, वेलची पावडर. तर अशा पद्धतीने आपला शिरा बनवून तयार झालेला आहे केळीचा. तर एक दोन वरून एक चमचा मी तूप ॲड करते आणि एक तीन ते चार मिनटासाठी आपल्याला वाफून घ्यायचं आहे. तर वरून एक चमचा तूप ॲड करून एक तीन ते चार मिनटं वाफून घेते. तर इथे एक तीन ते चार मिनटं झालेले आहेत. मस्त आपला शिरा वाफून झालेला आहे. अशा पद्धतीने आपला केळीचा शिरा बनवून तयार झालेला आहे. खूप छान टेस्टी असा बनवून तयार होतो. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.